परत एकदा मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. आपण सर्वांची काय वाट बघणार बघण्याची आपण इथं वाट बघणार नाही, कारण हे लाईव्ह आपण घेऊन हा जो काही व्हिडिओ असेल हा आपल्या फेसबुक पेजवर तर असेलच, परंतु आपण याला आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा टाकणार आहे मी मराठाच्या. मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर मी आज आपल्यासमोर लाईव्ह आलेलो आहे. लाईव्ह येण्याचा उद्देश एकच की आपलं जे मी मराठा हे आपला ग्रुप आहे, त्या ग्रुपच्या माध्यमातून आपण विविध प्रकारचे सामाजिक कार्य करत असतो, त्याची माहिती आपल्याला परत एकदा व्हावी. मित्रांनो, आपलं मी मराठाचे विविध फेसबुक ग्रुप आहेत. मी मराठा म्हणून फेसबुक ग्रुप आहे, ते दोन ग्रुप आहेत, एक पब्लिक आणि एक प्रायव्हेट. पब्लिकमध्ये जवळपास तेरा, प्रायव्हेटमध्ये जवळपास तेरा हजार मेंबर्स आहेत, तर प्रायव्हेट पब्लिकमध्ये जवळपास एक सतराशे अठराशे मेंबर्स आहेत. आपला मी मराठा उद्योजक हा उद्योजकांसाठी सुद्धा एक फेसबुक ग्रुप आहे, त्यात जवळपास अकरा हजार सदस्य आहेत. त्याचप्रमाणे आपला मी मराठा यूट्यूब चॅनल आहे, त्याचे जवळपास साडेपाच हजाराच्या वर, जवळपास सहा हजारापर्यंत आपले आता सबस्क्रायबर झालेले आहेत. आणि विशेषतः म्हणजे आपलं मी मराठा यूट्यूब चॅनल आणि आपलं हे मी मराठा फेसबुक पेज गेल्या सप्टेंबरपासनं आपले जे मराठा योद्धा क्रांतीवीर मनोज जरांगे पाटील यांच्या विविध साऱ्या व्हिडिओंना अपलोड करून त्यांना प्रसिद्धी द्यायचं आपण काम करत होत करत आहोत, ते आजपर्यंत चालू आहे. त्याचे विविध सारे व्हिडिओ आपल्याला आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलवर सुद्धा दिसतीलच. मित्रांनो, आपण हा जो मी मराठा ग्रुप चालू केला त्याचा मुख्य मुख्य आणि मुख्य उद्देश होता तो आपल्या मराठा समाजातील वधूवरांना लग्न जमवण्यासाठी मदत करण्याचा. त्यासाठी आपण विविध सारे व्हॉट्सअप ग्रुप चालू केले. साधारणतः विविध विभागवारी आपले ते ग्रुप आहेत, म्हणजे खानदेश आहे, मराठवाडा आहे, पश्चिम महाराष्ट्र आहे, त्याचप्रमाणे कोकण आहे, विदर्भ आहे, असे पाच ते विभाग आपण केलेले, त्याचे विविध ग्रुप आहेत. त्याचप्रमाणे आपण प्रोफेशन वाईज सुद्धा आपले वधूवरचे विविध ग्रुप केलेले. प्रोफेशन म्हटल्यानंतर इंजिनियर्स आलं, डॉक्टर्स आलं, फार्मास्युटिकल आलं, व्यावसायिक आलं, असे बरेच विभाग प्रोफेशन वाईज सुद्धा आपण ग्रुप केलेले. आणि हे कार्य आपण दोन हजार सोळापासून करतो. त्याच वेळेस आपण आपलं मी मराठाचं फेसबुक पेजसुद्धा चालू केलं होतं. मित्रांनो, ज्यावेळेस मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंदोलन चालू झालं त्यावेळेस आपल्या फेसबुक पेजला खूप प्रचंड प्रतिसाद भेटला. पंचेचाळीस हजारापर्यंत फॉलोअर पोहोचले होते आणि अतिशय प्रचंड असे व्ह्यू आपल्या त्या पेजला, त्या व्हिडिओंना भेटत होते. परंतु माहीत नाही त्याला काय दृष्ट लागली आणि आपलं मी मराठा पेज फेसबुक पेज हे साधारणतः मला वाटतं डिसेंबरच्या शेवटी शेवटी अठ्ठावीस डिसेंबरला ते हॅक झालं होतं.
त्यात माझा फोन नंबर असल्यामुळं मला बराच त्रास झाला, कारण समोरच्या हॅकरने त्या अश्लील अशा स्टोरी टाकण्याला चालू केल्या होत्या आणि त्या स्टोरी बघून आपले समाजबंधू नाराज होऊन राहिले होते. कोणाला क्लिअर होत नव्हतं, त्यांना असं वाटत होतं की मी ह्या स्टोरी टाकतोय. त्यामुळे मला खूप सारे प्रचंड असे फोन आले जवळपास आठ ते दहा दिवस. सायबर क्राईमला मी गुन्हा दाखल केला, त्यानंतर मी फेसबुकला कंप्लेंट केली. शेवटी असं करत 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 तिथून माझा नंबर कट झाला. काही दिवस त्यानंतर सुद्धा अश्लील स्टोरी येत होत्या. सध्या मी ते पेज पूर्णपणे फेसबुकला रिक्वेस्ट करून डिसेबल केलेलं आहे आणि त्या फेसबुकला ताबा मिळवण्याचा मी परत एकदा प्रयत्न करतोय. कदाचित ते पेज आपल्याला लवकरात लवकर परत मिळेल ही आपण अशा आशा बाळगतो. मीनवाईल आपण हे दुसरं पेज जे चालू केलं होतं मी मराठा नावाचं, त्याच्या जवळपास नाही म्हटलं तरी एकोणीस हजारपर्यंत फॉलोअर पोहोचलेले. आणि त्या माध्यमातून आपण विशेषतः मनोज जरांगे पाटलांचीच व्हिडिओ आपण अपलोड करत होतो आणि त्याला विशेष अशी प्रसिद्धी द्यायचा प्रयत्न करत होतो. कारण मनोज जरांगे दादा पाटलांचं जे कार्य आहे ते एक साधं कार्य नाही आहे. त्यांनी जी अशक्य अशी गोष्ट जवळपास साध्य करून आणली. अशक्य ही अशी गोष्ट काय आहे तर मराठ्यांना एकत्र आणण्याची, आणि ते त्यांनी साध्य बऱ्यापैकी केलेलं आहे. आता ती एकी टिकवण्याचं काम आपलं आहे. ती एकी कशी टिकेल हे आपण बघायला पाहिजे, कारण ती एकी टिकली तर आपला मराठ्यांचा फायदा आहे. मित्रांनो, आरक्षण भेटेल नाही भेटेल माहीत नाही. आरक्षण भेटावे यासाठी आपण सगळेजण प्रयत्न करतोय, परंतु कदाचित नाही पण भेटेल. परंतु म्हणून आरक्षण भेटत नाही त्यामुळे आपण सर्व प्रयत्न करणं सोडून देणं हे चुकीचं आहे. आपण आपला प्रयत्न केला पाहिजे. आपलं जे फील्डमध्ये आपल्याला आवड आहे, विशेषतः मी विद्यार्थ्यांना सांगतोय किंवा विद्यार्थ्यांच्या पॅरेंट्सला सुद्धा सांगतोय, आपण आपल्या मुलांना एन्करेज करा. आरक्षण नाही आहे, आपल्याला पैसा नाही आहे म्हणून खचून जायची काहीच गरज नाही आहे. असे कितीतरी उदाहरणं आपल्याला दिसतील की ज्यांच्याकडे पैसा नव्हता, ज्यांच्याकडे गरिबी होती, ते आज समाजात मोठ्या प्रमाणात विशेष अशी प्रसिद्ध फायनान्शियली सबळ झालेले आणि ते म्हणजे व्यवस्थित असे स्टेबल झालेले. त्यामुळं अशक्य काहीच नसतं. आपण अभ्यास आपल्याला चालू ठेवा मुलांना, अभ्यास करा, आपल्या आवडत्या फील्डमध्ये करिअर बनवण्याचा प्रयत्न करा. पूर्वीसुद्धा मोठमोठे जे लोकनेते होऊन गेले, थोर पुरुष होऊन गेले, त्यांचं आपण जर पाहिलं त्यांनीसुद्धा खूप सारा अभ्यास करून त्यांनी ते म स्वतःला एक महत्त्व मिळवून दिलेलं होतं. त्यामुळे मित्रांनो, आरक्षण भेटत नाही म्हणून नाराज होऊ नका, प्रयत्न करत राहा, अभ्यास करत राहा. आता आजचा हा खरा व्हिडिओ मी यासाठी आणला आहे कारण गेल्या सप्टेंबर साधारणतः एक सप्टेंबरपासून हे आंदोलन जेव्हा त्याला भडका पेटला अंतरवालीमध्ये, जेव्हा गोळीबार झाला, त्यानंतर आपलं जे मी मराठा ग्रुपचं वधूवर विषयक कार्य हे थोडं माझ्या बाजूने थांब थांबलं होतं. ते कार्य आता आपण परत एकदा जोमाने सुरू करणार आहोत. आपली जी वेबसाईट आहे त्या वेबसाईट त्यावेळेस साधारणतः पंच अडीच हजारापर्यंत नोंदणी झाली होती. आता त्याच्यातल्या काही जणांचे लग्नसुद्धा जमले असतील, पण त्यांची नोंदणी तिथे दिसते. तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना आवाहन करेल की आपण त्या वेबसाईटवर जाऊन जर आपलं लग्न जमलं असेल तर आपण त्या वेबसाईटवर जाऊन आपलं नाव त्यातनं डिलीट करावा किंवा ॲटलिस्ट मला कळवा. माझा नंबर सर्वांना माहिती किंवा मी या व्हिडिओ व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर मी आपणास देणार आहे. तर आपण ते नाव डिलीट करणं हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण आपण त्याचा वेबसाईट परत एकदा जोरात आपण त्याचं कार्य सुरू करणार आहोत. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपले मी सांगितलं ऑलरेडी जवळपास एक साठ ते सत्तर व्हॉट्सॲप ग्रुप आहेत वधूवर विषयक, त्यात फक्त आणि फक्त बायोडाटा येत असतात, दुसऱ्या पोस्ट येत नाही. म्हणजे दोन हजार सोळाला जेव्हा आपण हे चालू केले तेव्हा त्या इतर पोस्ट यायच्या, त्याच्यावर कंट्रोल करत करत शिस्त करत करत शिस्त आणत आणत आपण आता ते बऱ्यापैकी कंट्रोलमध्ये आणलेलं आहे. तिथे फक्त आणि फक्त मुला मुलींचे बायोडाटा येत असतात. तर ज्या ज्या कोणी सदस्यांना इच्छुक वधूवरांना त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल किंवा त्यांच्या पॅरेंट्सला त्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर मी या व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर मी देणार आहे, त्या नंबरवर मला पण व्हॉट्सॲप करा. फोन करण्याची काहीच गरज नाही, कारण काय खूप सारे फोन येतात, त्या फोनवर मला सेम इन्स्ट्रक्शन द्यावं लागतात जे मी ह्या व्हिडिओत सांगतोय. त्यामुळे फोन केला तरी काही प्रॉब्लेम नाही, पण सहसा करून टाळला आपण हे व्हॉट्सॲपवर बोलू शकतो. तर आपण आपल्याला जर आपल्या त्या वधूवर विषयक ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर आपण मला माझ्या त्या मी आता सांगेल त्या नंबरवर मला व्हॉट्सॲप मेसेज करा. आपण कुठल्या विभागात आपल्याला ॲड व्हायचं आहे, कुठल्या प्रोफेशनच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं आहे ते त्यात लिहा. त्याचप्रमाणे आपली जी वेबसाईट आहे त्यात जवळपास नाही म्हटलं तरी सध्या तरी अडीच हजारपर्यंत सदस्य दिसत आहे. आता त्याचं आपण कार्य जोमाने परत एकदा सुरू करणार आहोत. तर त्यासाठी सुद्धा आपण वेबसाईटची माहिती घेण्यासाठी मी आपल्याला लिंक पाठवेल. आपण त्या लिंकमध्ये बरेच सारे व्हिडिओ, आपण ते व्हिडिओ बघून आपण तिथं मोफत रजिस्ट्रेशन करून घेऊ शकतात. मित्रांनो, रजिस्ट्रेशन मोफत आहे, पण त्याच्या पुढं आपल्याला जर प्रोफाईल सर्च करायचं असेल तर नॉमिनल आपण पाचशे रुपये ठेवलेले. बरेच लोक क्रिटिसाइज करतात की तुम्ही बिझनेस म्हणून करतात, तर मित्रांनो बिझनेस हा इंटेन्शन नाही आहे. वेबसाईट चालू करणं आणि ती मेंटेन करणं याला सुद्धा काही खर्च आहे. आणि यातनं जर जास्त कलेक्शन झालं तर आपण ते नक्कीच समाजाच्या मुलांना कशा पद्धतीने ते मानधना स्वरूपात द्यायचं देता येईल याच्यावर आपण त्याच्यावर नक्कीच विचार करणार आहोत. आपलं इंटेन्शनच ते आहे, पण तो त्याप्रमाणे अजूनपर्यंत आपला निधी गोळा झालेला नाही. परंतु आपण ही आता वेबसाईटचं कार्य खूप जोरात करणार आहोत. आणि मित्रांनो, व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये जॉईन होताना आपण मला व्हॉट्सॲप मेसेज करा, आपलं नाव लिहा, आपलं विभाग लिहा आणि आपल्या कुठल्या विभागात ॲड व्हायचं ते लिहा किंवा आपल्या कुठल्या प्रोफेशनच्या ग्रुपमध्ये ॲड व्हायचं ते लिहा. मित्रांनो, आपला जागतिक ग्रुपसुद्धा आहे. जागतिक ग्रुप म्हणजे जे मुलं बाहेर शिकायला गेलेले, एम एस करायला गेलेले, कुठे कोणी अमेरिकेत आहेत, कोणी ऑस्ट्रेलियामध्ये आहे, कोणी चायनामध्ये आहे, त्यांनासुद्धा मुलं मुली त्या मुलांना किंवा त्या वधू किंवा वरूंना वरांना किंवा वधूंना परत एकदा इच्छुक वधूवर मिळण्यास त्रास होतो. त्यासाठी आपण हा ग्रुप चालू केलेला आहे. त्यामुळं काळजीही घ्या घ्या की आपल्या जो हवा त्याच ग्रुपमध्ये ॲड व्हा, उगाच सर्व ग्रुपमध्ये ॲड होण्याची रिक्वेस्ट करू नका. कारण आप आपण स्वतः इंजिनियर आहे, आपल्याला जर मुलगी इंजिनियर हवी तर आपण डॉक्टर ग्रुपमध्ये जॉईन होण्यास काहीच मिनिंग नाही आहे. त्यामुळे मित्रांनो, आपण फक्त इंजिनियर ग्रुपमध्ये ॲड करा म्हणून लिहा, किंवा आपण पश्चिम महाराष्ट्राचे तर आपण पश्चिम महाराष्ट्र ग्रुपमध्ये ॲड व्हायचं तसं लिहा, किंवा आपल्या ऑल ओव्हर महाराष्ट्रात जरी कुठलं पण वधूवर चालत असेल मराठा समाजाचे तर आपण तशी रिक्वेस्ट टाका. आम्ही आपल्या कॉमन ग्रुपमध्ये सुद्धा टाकू शकतो मराठा समाजाच्या.
तर मित्रांनो, फक्त इंटेन्शन एवढंच आहे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून की आपल्याला आपण जे आपलं कार्य करणार आहोत वधूवर विषय, त्याची परत एकदा आपल्याला माहिती द्यावी आणि ते कार्य आता परत एकदा आपण जोमाने सुरू करणार आहोत. मनोज जरांगे पाटलांचे व्हिडिओ आपल्याकडे येतच राहतील. आपण ते व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या मी मराठा यूट्यूबला नक्कीच भेट द्या. त्यात खूप सारे विविध विविध प्रकारचे व्हिडिओ आहेत. अंतरवाली सराटीपासूनची जी भव्य विक्रमी सभा तेव्हापासून खूप साऱ्या हिंगोली आहे, परभणी आहे, मानवत आहे, वडवणी आहे, अशा खूप साऱ्या सभा आपण त्याच्यात टाकलेल्या आहेत. तर त्या सभा आपल्याला त्याच्यात बघ बघायला भेटू शकतात. आपण नक्की मी मराठा यूट्यूब चॅनलला भेट द्या, तिथे त्याचे व्हिडिओ बघा, त्याचे सबस्क्राईब करा. त्याचप्रमाणे आपण आपलं हे मी मराठा फेसबुक पेज आहे हे सुद्धा मॅक्सिमम शेअर करा, याला फॉलो करा. आणि ही झाली आजचा हा पहिला लाईव्ह व्हिडिओ आपला. याच्यानंतर आपण आता आपलं जे दोन अडीच वर्षापूर्वी आपण कोरोना पिरियडमध्ये खूप सारे लाईव्ह घेतले होते, समाजाला मार्गदर्शनपर व्हिडिओ घेतले होते. त्यात अक्षरशः कोणाला I I टीत जायचं असेल तर कसं जावं, किंवा कोणाला शेतकी व्यवसाय करायचा तर कसं करावा, असे विविध सारे शेअर मार्केटमध्ये कोणाला इंटरेस्ट असेल त्यासाठी आपण व्हिडिओ घेतले होते. त्याचप्रमाणे आपण त्या तशा प्रकारचे मार्गदर्शन तर व्हिडिओ आणणारच आहोत. परंतु आपलं दुसरं ध्येय ध्येय म्हणजे आपण जे आपला मी मराठा उद्योग हा फेसबुक ग्रुप आहे त्या फेसबुक ग्रुपला सुद्धा आपण जॉईन व्हा. त्यात जे जे काही आपल्या मराठा समाज बांधवांचे उद्योजक उद्योग आहेत त्या उद्योगांची सुद्धा या आपल्या मी मराठा फेसबुक पेजवर आणि आपल्या मी मराठा यूट्यूब चॅनलवर कशा पद्धतीने प्रसिद्धी करून देता येईल किंवा त्यांना काही लाईव्ह घ्यायचं ते कशा प्रकारे करता येईल हा सुद्धा आपण आता लाईव्ह आपण प्रयोग चालू करणार आहोत. तर ही काही दिवसात आपल्याला हे सगळं दिसणार आहे. ॲक्च्युली हे त्याच वेळेस करायचं होतं, पण तो पेज हॅक झाल्यामुळं मला थोडंसं ते रहित करावं लागलं किंवा थोडं पोस्टपोन करावं लागलं. आता आपल्याकडे सफिशियंट असे फॉलोअर झालेले, म्हणजे जेणेकरून फॉलोअर म्हणजे काय, मला काय प्रसिद्ध व्हायचं आहे किंवा आपल्या पेजला खूप प्रसिद्ध करून घ्यायचं हे इंटेन्शन बिलकुल नाही. फॉलोअर म्हणजे जास्तीत जास्त मराठा बांधवांकडे ती माहिती पोहोचेल आणि तेव्हा जेव्हा जास्तीत जास्त बांधवांकडे ती माहिती पोहोचेल तेव्हा ते जास्तीत जास्त मराठा समाजाकडे ते माहिती पोहोचवतील आणि आवश्यक आणि गरजू अशा समाज बांधवांना या माध्यमातून मदत मिळेल. मित्रांनो, दुसरा एक सल्ला मी देऊ इच्छितो. आपण छत्रपती शिवराय शिव शिवाजी महाराजांचे वंशज मानले जातो, त्यांचे संस्कार, त्यांचं रक्त आपल्यात आहे. त्यामुळे आपण कधी पण जातीभेद आणि धर्मभेद करू नका. जे आपल्यावर संस्कार झाले ते तसंच पाळा. ठीक आहे, आपण मराठा समाजाचा माणसं ज्या आपला काही समाज बांधव असेल त्यांना नक्की मदत करण्यासाठी प्रायोरिटी द्या, परंतु जातीभेद आणि धर्मभेद करायचा नाही. शिवाजी महाराजांची व जे विचार होते ते विचार आपल्याला पाळायचे. तर मला असं वाटतं आजपुरता एवढंच सफिशियंट आहे. मी या व्हिडिओच्या शेवटी माझा नंबर देतो. आता मी हा नंबर सांगत आहे, आपण हा नंबर नोट करा. मला माहिती की कदाचित या लाईव्हला खूप जण बघत नसतील, परंतु हा व्हिडिओ आता फेसबुक पेजवर असेल तेव्हासुद्धा खूप जण बघतील आणि त्यामुळं समाज समाजातील जे इच्छुक वधूवर आहे किंवा समाजातील जे उद्योजक आहे त्यांना आपण नक्कीच हा व्हिडिओ शेअर करा.
येणाऱ्या काही दिवसात आपल्या व्हिडिओची एक लिंक चालू होईल. बरेच सारे व्हिडिओ आता येणार आहेत आणि मी मराठा फेसबुक पेज आणि मी मराठा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण आपल्या समाज समाजापर्यंत जास्तीत जास्त पोहोचण्याचा प्रयत्न प्रयत्न करणार आहोत. मी माझी ओळख करून देतो. मी जितेंद्र रौंदळे, या पेजचा मी ॲडमिन आहे. मी मराठा यूट्यूब चॅनलचा मी मेन मुख्य चा माझं ते चॅनल आहे. त्याचप्रमाणे आपले विविध व्हॉट्सअप ग्रुप, त्याच्या सर्व ग्रुपचा मी ॲडमिन आहे. वधूवरचे ग्रुप आहेत. माझा नंबर लिहून घ्या, nine three two two zero three nine six nine seven. मी परत एकदा रिपीट करतो. माझं नाव आहे जितेंद्र रौंदळे. माझा नंबर आहे nine three two two zero three nine six nine seven. Number कळला नसेल तर आपण कमेंटमध्ये परत एकदा विचारू शकता, आपला नंबर दिला जाईल. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला ॲड व्हायचं असेल तर आपण मला व्हॉट्सअप मेसेज करा त्या नंबरवर, आपल्याला लिंक पाठवली जाईल. आपण त्या लिंकद्वारे जॉईन व्हा. आपल्या आवश्यक त्याच ग्रुपमध्ये जॉईन व्हा, सर्व ग्रुपमध्ये जॉईन होण्याचा प्रयत्न करू नका किंवा त्याची रिक्वेस्ट पण मला पाठवू नका. तर मी इथेच थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, धन्यवाद.